नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
महार वतन जमिनीच्या गैरव्यवहाराविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. बहुजन हक्क अभियानाचे जोरदार निदर्शने, विविध संघटनांचा पाठिंबा. हस्तांतरण गैरव्यवहार व त्यास पाठबळ देणाऱ्या महसूल व पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी बहुजन हक्क अभियानच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास वंचित बहुजन आघाडी, Republican Party of India, All India Panther Sena, भारतीय दलित महासंघाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. आंदोलनामध्ये नानासाहेब लोखंडे, तुषार लोखंडे, देविदास लोखंडे, विजय लोखंडे, प्रवीण लोखंडे, सुरेश लोखंडे, गणपत लोखंडे, लक्ष्मण लोखंडे, मोहन लोखंडे, पाराजी लोखंडे, संभाजी लोखंडे, पोपट लोखंडे, भाऊसाहेब लोखंडे, हेमा लोखंडे, सुनीता लोखंडे, सीमा लोखंडे, रीना लोखंडे, दीपाली लोखंडे, सविता लोखंडे, मीरा लोखंडे, जया लोखंडे, मनीषा लोखंडे, राणी लोखंडे, अजय लोखंडे, राम लोखंडे, प्रेम लोखंडे, प्रदीप बोबडे, पळवेश लोखंडे, अमोल लोखंडे, बाळासारे लोखंडे, प्रताप लोखंडे, चंद्रभान लोखंडे, माधुरी लोखंडे, भाग्यश्री लोखंडे, संगीता लोखंडे, वंदना लोखंडे, वृषाली लोखंडे, जयश्री लोखंडे, रंजना लोखंडे, भागुबाई लोखंडे, पूजा लोखंडे, संदीप चक्रे, भाग्यश्री चक्रे आदी मोठ्या संख्येने विविध संघटनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते. अनुसूचित जाती समाजातील संबंधित कुटुंबांच्या पूर्वजांना उपजीविकेसाठी शासनाकडून मिळालेल्या महार वतन जमिनीवर बेकायदेशीरपणे ताबा मिळविण्यात आला असून काही राजकीय नेत्यांच्या पाठबळामुळे महसूल व पोलीस अधिकाऱ्यांनी शासन आदेश, कायदेशीर तरतुदी व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचे उल्लंघन केल्याचा गंभीर आरोप आंदोलकांनी केला. या प्रक्रियेत खोटे अभिलेख तयार करून शासनाची फसवणूक करण्यात आल्याचेही सांगण्यात आले आहे. आंदोलकांच्या म्हणण्यानुसार महार वतन जमिनीबाबत फेरफार नोंदी, सातबारा उतार्यांवरील नावे तसेच 27 ऑक्टोबर 2023 रोजी झालेले खरेदी विक्री व्यवहार हे सर्व बेकायदेशीर असून महसूल अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी परवानगी व नियमानुसार नजराणा रक्कम न घेता बिनशेती आदेश देत जमिनीचा प्रयोजन बदल केला. यामुळे वतन जमिनीचे तुकडे करून वाणिज्य व रहिवासी वापरासाठी विक्रीचा मार्ग मोकळा झाल्याचा आरोप आहे. या संपूर्ण प्रकरणी वारंवार तक्रारी करूनही शर्तभंगाची कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच पोलीस प्रशासनाने ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल न करता तक्रारींना दिवाणी स्वरूप देत निकाली काढल्याचा आरोप आंदोलकांनी केला. महसूल व पोलीस अधिकाऱ्यांचे बेकायदा धारकांशी हितसंबंध असल्याने कारवाई टाळली जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी खालसा सरकारी महार वतन जमिनीच्या बेकायदा धारकांसह संबंधित सर्व महसूल व पोलीस अधिकाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार तात्काळ गुन्हे दाखल करून जमिनीच्या गैरव्यवहार प्रकरणी शर्तभंगाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
कोल्हार बुद्रुक, तालुका राहता येथील महार वतन जमिनीचं वारंवार बेकायदेशीररित्या हस्तांतरण झालं आहे. अप्पर जिल्हाधिकारी शिर्डी, अप्पर आयुक्त नाशिक, उपविभागीय अधिकारी शिर्डी, तहसीलदार राहता, मंडळाधिकारी बाभळेश्वर या सर्वांनी शर्तभंग केलेला आहे. बेकायदा धारकांना शर्तभंग करण्याच्या कामामध्ये मदत केलेली आहे. मूळ जे हस्तांतरण झालं तर जमीन खालसा सरकारी असताना झालं. बेकायदेशीररित्या जुन्या शर्तीचे फेरनोंदून तत्कालीन केंद्रीय कृषीमंत्री अण्णासाहेब पांडुरंग शिंदे यांनी स्वतःच्या नावे त्या जमिनी करून घेतल्या आणि त्याच्यानंतर 27/10/2023 रोजी अण्णासाहेब पांडुरंग शिंदे यांच्या वारसांनी कोल्हार येथील बिल्डर अजित झुंबरलाल कुंकुलोळ याची पत्नी, मुलगी आणि सून यांना त्या जमिनीचं हस्तांतरण केलं आहे. सदरच्या जमिनी बेकायदेशीररित्या बिनशेती प्रयोजनाकडे वर्ग केलेल्या आहेत. यामध्ये <clears throat> हस्तांतरण करताना शासनाचा करोडो रुपयाचा महसूल बुडवलेला आहे. कुठल्याही प्रकारचा महसूल भरला नाही, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेतली नाही. त्याच्यामुळं या प्रकरणी तातडीने अपर जिल्हाधिकारी शिर्डी अथवा जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांनी शर्तभंगाची कारवाई करावी आणि बेकायदेशीर कृत्य करणारे महसूल अधिकारी, आमच्या फिर्यादी नाकारणारे पोलीस अधिकारी यांच्यावरती ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तातडीने गुन्हे दाखल करावे, अन्यथा आम्ही जिल्हाभर आंदोलन तीव्र करू.